श्रावण महिन्यातला दुसरा somwar आहे. मला आहे उपवास. मी इथे साबुदाण्याची खिचडी बनवत आहे.
से बैठिए और चाय एंजॉय करिए।
मी आधी बारीक बटाटं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कढईत थोडंसं तेल टाकून तेलामध्ये बटाटा चांगलं शिजवून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ टाकून झाकण ठेवून वाफेवर थोडंसं शिजवून द्यायचं आणि मग त्यात बारीक मिरची कापून टाकायची, हिरवी मिरची कापून ती चांगली अशी तळून घ्यायची तेलामध्ये. चांगली तळल्यानंतर त्यात भिजलेला साबुदाणा टाकायचा वरून. साबुदाणा टाकला की लगेच त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा बारीक केलेला. शेंगदाण्याचा कूट टाकून चांगलं मस्त परतून घ्यायचं. 5-6 मिनिट चांगलं परतून द्यायचं मस्त. खिचडी चांगली परतल्यानंतर मस्त लागते खायला. आणि त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं वरून, आपल्याला जसं लागतंय तसं मीठ टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं, हलवत राहायचं सारखं.